नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वकील संघाच्या वतीने डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव साजरा. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती 14 एप्रिल रोजी देशभरात मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. यानंतर संपूर्ण जिल्हाभरात तसेच ग्रामीण भागात व विविध संघटनेच्या वतीने डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात येत आहे. याच अनुषंगाने परभणी जिल्हा वकील संघाच्या वतीने भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सवाचे 2025चे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख मार्गदर्शक म्हणून ॲडव्होकेट सुरेश माने हे उपस्थित होते, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट मंचकराव सोळंके होते व प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट डी. एम. भोसले हे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
पण वापरणारा व्यक्ती वाईट असला तर मग त्याचा गैरवापर होतो. आज आपल्याकडे संविधानाबद्दल उलटसुलट चर्चेला उधाण आलेलं आहे आणि यावेळी आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या हेतूनी प्रेरित होऊन संविधानाची रचना केली त्या मूळ हेतूची जाण ठेवून काम करावं लागणार आहे, याची जाण असावी म्हणून कदाचित हा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. आपण प्रमुख वक्त्यांना जास्त वेळ देऊया, त्यांचे विचार ऐकून फक्त चालणार नाही तर ते आपण प्रत्यक्षात कृतीत कसे उतरवू शकू ह्याकरता ही संकल्पना असावी असा माझा समज आहे आणि आपण ते अंगीकारले तर या कार्यक्रमाचं फलित होईल आणि खरोखर हा कार्यक्रम सार्थक होईल असं मला वाटतं. आणि एवढे बोलून मी आपले दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आपल्या वकील संघाच्या माध्यमातून केलेल्या या कार्यक्रमामध्ये विचारपीठावरील आदरणीय न्यायाधीश महोदय नायकवडेजी, शेळकेजी, इतर न्यायाधीश महोदय, वकील संघाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सदस्य, आपल्या जिल्हा न्यायालय, इतर न्यायालयातील कर्मचारी वर्ग, वकील वर्ग, या कार्यक्रमाच्या निमित्तानं इतर सन्माननीय निमंत्रित पत्रकार मित्र, बंधू आणि भगिनी, आपल्या वकील संघातर्फे हे निमंत्रण आमचे ॲडव्होकेट साळवे यांनी मला पहिल्यांदा संपर्क केला.
आणि त्यांना मी होकार दिला आणि त्यानुसार त्यांच्या निमंत्रणाचा स्वीकार करून वेळेवर आज अगदी नियोजित वेळेवर आपल्यामध्ये उपस्थित झालं. आपल्या निमंत्रणाबद्दल धन्यवाद. अनेकांना वाटतं बाबासाहेब आंबेडकरांची दरवर्षी जयंती करणं एक पारंपरिकता वाटणं स्वाभाविक आहे. जेव्हा एखाद्या गोष्टीला तोच तोचपणा येतो, ज्याच्यामध्ये नाविन्य राहत नाही, तेव्हा तो सालाबादचा प्रकल्प बनतो, तोच तोचपणाचा भाग बनतो. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीत एक वेगळं वैशिष्ट्य आहे की एका बाजूला दिवसेंदिवस जरी त्या जयंती उत्सवाचं चित्र अप्रिय अशा स्वरूपाचं जरी असलं तरी मात्र आंबेडकरी जयंतीच्या माध्यमातून आंबेडकरांच्या सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक, राजकीय लढ्याच्या कक्षा या फार मोठ्या प्रमाणावर विस्तारत आहेत. मी जेव्हा याचा रेफरन्स देतो तेव्हा पूर्वी बाबासाहेब आंबेडकरांची जयंती पूर्वाश्रमीचा अस्पृश्य आणि वर्तमान आपल्या लीगल टर्मिनॉलॉजीमध्ये शेड्यूल कास्ट. पण आता आदिवासी बांधव देखील जयंती साजरी करतो, ओबीसी समाज बांधव देखील जयंती साजरी करतात, इतरही समाज बांधव जयंती कार्यक्रमात मोठ्या आनंदाने उत्साही होतात. याचं कारण काय आणि याचं कारणाचा आपण शोध घेतो तेव्हा त्याचं एक उत्तर असं आहे की पूर्वी फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्वीकृत करणारी सामाजिक कॉन्स्टिट्युएन्सी आंबेडकरांचं तेवढ्या ताकदीनं जागतिकीकरण झालेलं नव्हतं. त्याचं कारण असं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लिटरेचर हे त्यांच्या जन्मशताब्दी वर्षात महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारचे हिंदी व्हॉल्यूम यांच्या माध्यमातून, विशेषतः महाराष्ट्र सरकारच्या इंग्लिश व्हॉल्यूमच्या माध्यमातून जगातील इतर देशातील लोकांना ते उपलब्ध झालं. त्याचा परिणाम असा झाला की आंबेडकर हे एक वेगळ्या प्रकारचं मॉडेल आहे. उत्क्रांतीचं, विकासाचं, नवीन समीकरणाचं आणि नवीन राज्यव्यवस्थेतल्या नियंत्रणासह एक वेगळं मॉडेल आहे. याची जाणीव अनेक लोकांना झाली. उदाहरण म्हणून आपण पाहू आफ्रिकेच्या पुनर्रचनेनंतर नेल्सन मंडेला आपल्याकडे आले होते आणि त्यांनी स्पष्ट विधान केलं होतं की आमच्या नव्या आफ्रिकेची राज्यघटना बनवू तर आमच्या समोरचं मॉडेल हे असेल, भारतीय राज्यघटना हेच मॉडेल असेल. आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून डॉक्टर आंबेडकर यांच्याविषयी जो आदरभाव त्यांनी व्यक्त केला होता तो आज अनेक देशामध्ये आढळतो. म्हणजे अगदी लहान सहान पीडित समाज घटक, अगदी ऑस्ट्रेलिया असो, अमेरिका असो, अमेरिका सुद्धा पारंपरिक बायकॉटेड लाईफ जगणारा आजी वर्ग आहे, जो मोबाईल वापरत नाही, जो डॉलर घेत नाही. अनेकांना माहिती नाही, मी स्वतः त्यासाठी व्हिजिट केली होती एकदा आणि मी त्यांच्या लोकॅलिटी पाहून आलो. जपानमधील बुराकू असेल किंवा जिप्सी अशा ज्या काही ट्राईब आहेत अनेक देशामध्ये, त्यांना असं वाटतं की आंबेडकर भारतातल्या लोकांच्या मुक्तीलढ्याचं केंद्रस्थान नक्की आहे, पण ते जगातील शोषितांच्या मुक्तीलढ्याचं ते आता स्फूर्तीस्थान आहे. That is a source of an inspiration. ही जी जगामध्ये एक भावना बनलेली आहे त्याचा जेव्हा आपण वेध घेतो तेव्हा आपणच आपल्याला प्रश्न विचारायचा की या दोन कक्षा बाबासाहेब आंबेडकरांच्या का वाढल्या? देशांतर्गत सामाजिक कक्षा का वाढली आणि देशाच्या बाहेर शोषितांनी त्यांच्यासाठी काही महाडचा सत्याग्रह नव्हता, चवदार तळ्याचा सत्याग्रह नव्हता, नाशिकचा नव्हता, मग त्यांना आंबेडकर आपलं मॉडेल का वाटतं? आणि याचा जेव्हा आपण वेध घेण्याचा प्रयत्न करतो तेव्हा काही मूलभूत बाबी बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यातील समजून घ्यायच्या. त्यातली एक मूलभूत बाब कोणती? अजूनही आंबेडकरांच्या विषयी प्रचंड ताकदीचे मोठे गैरसमज आहेत. त्या गैरसमजातला पहिला गैरसमज असेल तर तो हा. काय गैरसमज पहिला? की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वातंत्र्य लढ्यात काही योगदान नव्हतं. हा बऱ्याच लोकांचा एक मोठा गैरसमज आहे. आता या गैरसमजाचा आपल्याला प्रतिवाद करताना
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.